आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी विश्वजित. न्यूज अनकटच्या स्पोर्ट्स अपडेटमध्ये आपलं स्वागत. जाणून घेऊयात क्रीडा विश्वातील काही महत्त्वाच्या घडामोडी. इंग्लंडने भारताला पाचव्या वनडे सामन्यात 7 गडी राखून पराभूत केलं. या पराभवानंतरही भारतानं अंडर 19 स्तरावर खेळलेल्या 5 सामन्यांच्या मालिकेत 3-2 विजय मिळवला. पाचव्या वनडे सामन्यात भारतानं आधी फलंदाजी करताना 210 धावा केल्या होत्या. प्रत्युत्तरात इंग्लंडच्या अंडर 19 संघानं केवळ 3 गडी गमावून 32व्या षटकातच हे लक्ष्य गाठलं. बांगलादेश क्रिकेट टीम सध्या श्रीलंका दौऱ्यावर आहे. उभय संघांत 2 सामन्यांच्या कसोटी मालिकेनंतर आता 3 मॅचची वनडे सिरीज खेळवण्यात येते. या मालिकेतील तिसरा आणि अंतिम सामना हा आज खेळवण्यात येणार आहे. सध्या 3 सामन्यांची मालिका 1-1 न बरोबरीत आहे. त्यामुळे तिसरा आणि अंतिम सामना जिंकून दोन्ही संघांना मालिका विजयाची समसमान संधी आहे. त्यामुळे दोन्ही संघांत चांगली चुरस पाहायला मिळणार आहे. श्रीलंका विरुद्ध बांगलादेश यांच्या 3 सामन्यांच्या T20 मालिकेचा थरार रंगणार आहे. उभय संघांत 10 ते 16 जुलै दरम्यान ही T20 मालिका खेळवण्यात येणार आहे. श्रीलंकेने या मालिकेसाठी काल संघ जाहीर केला. बांगलादेश विरुद्धच्या या मालिकेत चरित असलंका हा श्रीलंकेचं नेतृत्व करणार आहे. तर श्रीलंका क्रिकेट संघात माजी कर्णधार दासून शनाका याचं जवळपास एक वर्षानंतर कमबॅक झालं. Team India चा आक्रमक फलंदाज पृथ्वी शॉ आता महाराष्ट्र संघाकडून खेळताना दिसणार आहे. मुंबईकडून दूर जाऊन त्यानं महाराष्ट्र संघाची निवड केली असून सोमवारी 2025 ते 26 हंगामापूर्वी महाराष्ट्रात दाखल झाला. याची घोषणा राज्य प्रशासकीय मंडळाने केली आहे. गेल्या महिन्याच्या अखेरीस शॉनं मुंबई क्रिकेट असोसिएशनला मुंबई सोडून दुसऱ्या राज्याकडून खेळण्यासाठी ना हरकत प्रमाणपत्र देण्याची विनंती केली. गतविजेता कार्लोस अल्काराज व सर्बियाचा दिग्गज खेळाडू नोवाक जोकोविच यांना विम्बल्डन ग्रँड स्लॅम या टेनिस स्पर्धेमध्ये पुरुषांच्या एकेरीतील चौथ्या फेरीमध्ये विजयासाठी कडवी झुंज द्यावी लागली. अल्काराजनं आंद्रे रुबलेवचं तर जोकोविचनं अलेक्स दी मिनॉर याचं आव्हान 4 सेटमध्ये परतवून लावत पुढे पाऊल टाकलं. श्रीलंका येथे झालेल्या आंतरराष्ट्रीय मास्टर गेम्स स्पर्धेमध्ये खडकी फाटा येथील हरिश्चंद्र रामभाऊ थोरात यांनी धावणं आणि चालणे क्रीडा प्रकारात 4 सुवर्णपदकं पटकावली आहेत. गेल्या 11 वर्षांत आंतरराष्ट्रीय, राष्ट्रीय, राज्यस्तरीय यांसह मॅरेथॉन अशा एकूण 120 स्पर्धेत या 71 वर्षाच्या तरुण धावपटूने 137 पदकांची कमाई केली.
उत्तर प्रदेशच्या मुलींनी भारत देशाचा झेंडा आंतरराष्ट्रीय क्रीडा विश्वात फडकवलाय. लखनौ येथील डॉक्टर शकुंतला मिश्रा राष्ट्रीय पुनर्वसन विद्यापीठाच्या विद्यार्थिनी असलेल्या स्वाती आणि कनक सिंग यांनी युगांडा पॅरा बॅडमिंटन आंतरराष्ट्रीय स्पर्धा 2025मध्ये सुवर्ण, रौप्य आणि कांस्य पदकांना गवसणी घातली आहे. या कामगिरीनं त्यांनी राज्य आणि देशाचा अभिमान वाढवला आहे. प्रो गोविंदा सीझन 3चा अंतिम सामन्याचा थरार वरळी डोम येथे 7, 8 आणि 9 ऑगस्ट या 3 दिवसांत रंगणार आहे. अंतिम स्पर्धेत राज्यभरातील 16 गोविंदा पथकं आमनेसामने उभी ठाकणार आहेत. प्रो गोविंदा सीझन 3चा ब्रँड अँबॅसेडर म्हणून प्रसिद्ध आंतरराष्ट्रीय क्रिकेटपटू ख्रिस गेल असणार आहे. प्रो गोविंदा सीझन 3 मध्ये एकूण 1.5 कोटींची बक्षिसं ठेवण्यात आली. प्रथम पारितोषिक 75 लाख रुपये, द्वितीय पारितोषिक 50 लाख रुपये, तृतीय पारितोषिक 25 लाख रुपये आणि प्रत्येकी सहभागी संघांना प्रत्येकी 3 लाख रुपये पारितोषिक म्हणून देण्यात येणार आहे. या बातमीसह स्पोर्ट्स अपडेटमध्ये इथे थांबूयात. पाहत रहा News Uncut.